Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, swamibol या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा Swamisandesh. Swami सांगतात, बाळा, परिस्थिती ही कधीच एकसारखी राहत नाही. ज्याप्रमाणे रात्रीनंतर दिवस उजाडतो त्याचप्रमाणे दुःखानंतर सुखही येतेच. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी तिची वेळ ठरलेली असते. त्या गोष्टीची वेळ आली की ती गोष्ट त्यावेळेस नक्कीच घडते. कोणत्याही व्यक्ती या तुमचे मित्र किंवा शत्रू बनून या जगात येत नाहीत, तर तुमचे वागणे आणि तुमचे शब्दच तुमचे मित्र आणि शत्रू बनवत असतात. तुम्ही जर त्या गोष्टींच्या किंवा परिस्थितींच्यामुळे जर चिंता काळजी करत असाल, ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणातच नाहीत, तर याचा परिणाम तुमचा अमूल्य वेळ हा वाया जाणार आणि फक्त भविष्यात पश्चातापच हाती लागणार. बाळा, जे तुझ्यासोबत घडत आहे ते तुझ्या भल्यासाठीच घडत आहे. ते तुला आज नाही समजणार, पण वेळ आल्यावर नक्कीच समजणार. जे तुम्ही आज दुसऱ्यांना देता तेच फिरून तुमच्याकडे पुन्हा परत येत असते. मग ते प्रेम असो किंवा धोका असो. सतत करत असलेली चिंता काळजी ही एका रोगासमान असते. हा रोग लागल्यावर हळूहळू तुमची आंतरिक शक्ती, तुमचा विश्वास हा कमी कमी होऊ लागतो. प्रेम, माया, ममता ही दिखाव्याची गोष्ट नसते, तर ती जाणून घेण्याची, समजून घेण्याची गोष्ट असते. हे ज्याला समजले तो खूप भाग्यवान असतो.
तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी जेवढी वाट तुम्ही पाहिलेली आहे, वेळ आली की तुम्हाला इतके मिळणार की तुम्ही सांभाळू शकणार नाही. काळजी करू नका, फक्त तुमचे कर्म चांगले करा, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुला जर आजचा संदेश आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील स्वामी संदेशामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.